अरे बाप रे, तो वर्गातच झोपून राहिला आणि शिक्षक आणि स्टाफचा निष्काळजीपणा आला समोर. तो शाळेत आला, पण शाळेत त्याला झोप लागली. शाळा सुटण्याची वेळ झाली तरी त्याला जाग आली नाही. तो झोपला आहे हे शाळेतील शिक्षक आणि स्टाफच्याही लक्षात आले नाही. विद्यार्थ्याला जाग आली तेव्हा त्याने खिडकीतून निघण्याचा प्रयत्न केला आणि इथेच वांदा झाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एफपीजेच्या वृत्तानुसार ही घटना कटिहारच्या प्राथमिक शाळेतील आहे, जी ताजगंज फसिया वॉर्ड क्रमांक पंचेचाळीसमध्ये आहे. मंगळवारी गौरव कुमार नावाचा सात वर्षाचा विद्यार्थी, जो तिसऱ्या इयत्तेत शिकतो, तो शाळेतील वर्गाच्या खिडकीत अडकला. शाळा बंद असल्यामुळे तो खिडकीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत होता. माहितीप्रमाणे शाळा दुपारी चार वाजता सुटली होती. नेहमीप्रमाणे सर्व मुले, शिक्षक, कर्मचारी आणि मुख्याध्यापक शाळेचे दरवाजे बंद करून निघून गेले, पण गौरव वर्गात झोपलेला होता. विद्यार्थी जागा होताच त्याने पाहिले की वर्गाचे दार बंद आहे. तो खिडकीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत असताना त्याचा गळा खिडकीत अडकला. माहितीप्रमाणे तो सुमारे एक तास तेथे अडकलेला होता. योगायोगाने शाळेजवळ काही मुले क्रिकेट खेळत होती. जेव्हा त्यांनी गौरवच्या ओरडण्याचा आवाज ऐकला तेव्हा ते चेंडू आणण्यासाठी शाळेच्या आत आले. त्यांनी लगेच जवळच्या गावकऱ्यांना सांगितले. काही गावकरी शाळेजवळ जमा झाले आणि मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून आत गेले. नंतर त्या मुलाची सुटका करण्यात आली. या घटनेमुळे शाळेच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची जबाबदारी किती आहे यावर प्रश्न निर्माण झाले आहेत. कारण त्यांनी मुलाला वर्गातच सोडले आणि सर्व दरवाजे बंद करून गेले. जरी विद्यार्थी वर्गात झोपलेला असला तरी त्याला उठवून घरी सुरक्षित पाठवणे ही शिक्षक आणि शाळेच्या कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेला video at the rate Bihar thirty nine या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.